आपण बघतो की एमपीएससीचं आंदोलन चालू आहे. एमपीएससीचं आंदोलन पूर्वी अलका टॉकी ज्या चौकात होतं, परंतु आता हे आंदोलन फरासखाना पोलीस स्टेशन पाशी आलंय. काय कारण आहे? या सगळ्या ओढाताणीमध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना या फरासखाना पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ओढत इथपर्यंत आणले. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे, इथल्या या पी आय मॅडमनी फाडण्याचा प्रयत्न केलाय किंवा फाडलंय असा आरोप आता एमपीएससीच्या विद्यार्थ्यांकडून केला जातोय. रणजित कासले सर आपल्यासोबत एक आहेत जे पी एस आय सस्पेंड आहेत. सर, काय सांगाल, या विद्यार्थ्यांना तुम्ही नेतृत्व करायला आलेले आहेत आणि काय सांगितलं, नक्की काय प्रकार आहे?
मी खऱ्या अर्थानं माझा प्रत्येक व्हिडिओ बघा, प्रत्येक एक दोन तीन व्हिडिओ नंतर एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना जी मदत लागते ती मी माझ्या व्हिडिओमध्ये बोललो, ते मी करणार. आता मला कळलेलं आहे की गव्हर्नमेंटने काही चारशे चाळीस काहीतरी जागा काढल्या होत्या कंबाईंडच्या, हा चारशे एक्केचाळीस. त्याच्यानंतर इलेक्शनमुळे गव्हर्नमेंटने त्या जागा दोनशेवरच आणल्या आणि दोनशेवर आणून अं, वय हा अं, मुदत वाढवली नाही, म्हणजे वय वयाची अट जी आहे ती वाढवली नाही, ही एक मागणी आहे. आणि दुसरी जी आहे ती आता राज्यसेवेची जी एक्झाम आहे ती सव्वीस तारखेला आहे. ती राज्यसेवेची एक्झाम सव्वीस तारखेला आहे, ती आता पोस्टपोन करायची आहे पुढं, त्याच्यासाठी वेळ पाहिजे विद्यार्थ्यांना. किती वेळ पाहिजे? काय मागणी आहे?
सगळ्यात महत्वाचा एक एक प्रश्न आहे की संविधान फाडलंय, हे काय प्रकार घडलाय?
संविधान हे इतक्या मोलाचं आहे, सरकारला माहित असताना पण तिथे मॅडमांनी संविधान पाडलंय पोलिसांनी. आम्ही संविधानिक मार्गाने त्यांनी सांगितल्यावरती आम्ही सगळं फरासखान्याला गांधी सर चलो मार्ग करत सगळं इथं आलेलं. आमची एकमेव मागणी आहे, जर एमपीएससीच्या खंडीभर चुका घेत असेल तर त्याच्यावर झाकून काय येत आहे? अरे या चुका नीट करा, तुम्ही केलेल्या चुका, तुमच्या चुकाच्या आम्ही फळ काय यायचे? आमच्या मायबापाने याच्यासाठी पाठवले का याच्या चुका सांभाळायला? कोर्टात मोठे मोठे महाकुंभनिकारी सारख्या महाधिवक्ता आणलाय, कसं जिंकणार शेतकऱ्याचं पोरगा इथे?
अहो सर, एक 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 वकील लावायला ना पाच पाच हजार रुपये पोरांच्याकडनं पट्टा काढतोय आम्ही.
आमची एक रास्त मागणी आहे.
आणि आमच्या समोर कुंभकोणी सारखे साहेब राहतात. चोवीस सव्वीस तारखेला पेपर आहे आमचा, अं, आम- आमचा तारीख लावली तरी चोवीस तारीख. कसं खेळायचं सांगा त्यांच्या समोर आम्ही?
अरे खरं सांगतोय की भयानक
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
एमपीएससीचं आंदोलन आता पेटलेलं दिसतंय. एमपीएससीचं आंदोलन आता चिघळलंय आणि या फरासखाना पोलीस स्टेशनच्या समोर विद्यार्थी आक्रमक झालेले दिसतोय. हे एमपीएससी आंदोलन आता
हे सरकार नपुसक आहे, महाराष्ट्र सरकार नपुसक आहे.
हे जर बघतोय आपण की जे पी एस आय रणजित कासले यांनी त्यांच्या हातावर देखील बांधलेलं आहे की महाराष्ट्र सरकार नपुसक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं फरासखाना पोलीस स्टेशनचे कर्मचारी आता इथं येताना दिसतात आणि पी आय मॅडमनी संविधानाचा फाडण्याचा प्रकार केला. काय काय सांगाल?
तुम्ही रस्त्यावरती आरडाओरडा करू नका.
संविधानाचं संविधान फाडण्याचा प्रकार घडलाय.
आतमध्ये चर्चा चालू आहे ना साहेब, आतमध्ये चर्चा चालू आहे.
संविधान
काय काय काय
संविधान मॅडम, पी आय मॅडमनी संविधान फाडल्याचा आरोप विद्यार्थी करतायत, काय सांगाल?
तुम्ही काही करू नका, काही चर्चा करू नका उगाच वायफळ.
संविधान फाडल्याचा आरोप हे विद्यार्थी करताना दिसत आहे.
काय कुठे आहे?
पी पी संविधान कोणी फाडलं?
सर, संविधान फाडलेलं आहे आणि जे संविधान जे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले त्याच नीतीवर आम्ही हे प्रयत्न करतोय की आमचं एकच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा. जे
संविधान कोणी फाडल्याचे आरोप आता तुम्ही केला होता,
संविधान ते मॅडमनी फाडलेले त्यावेळेस आम्ही
काय सांगाल?
बंद कर,
हा- हजर नव्हतो, पण आता जे आहे तर आम्ही हे करत आहोत की आमचा आंदोलनाला यश पाहिजे. आम- आमची मागणी एक रास्त आहे की आमचं फक्त हे व्हायला पाहिजे.
बंद कर,
व्हिडिओ तर चालू कर ना.
बंद कर,
कुठे माझा मोबाईल कोणी घेतलाय?
बंद कर.
सर माझा मोबाईल तर द्या, माझं रेकॉर्डिंग चालू आहे त्याच्यामध्ये. सर माझं रेकॉर्डिंग चालू आहे याच्यामध्ये.
रेकॉर्डिंग आणि इकडे तुझं रेकॉर्डिंग आणि इकडे मी बघतो तुझं.
सर त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग, सर सर ऐका ना, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग चालू आहे.
चल याचं रेकॉर्डिंग घ्या रे, चला आतमध्ये चल, याचं रेकॉर्डिंग घ्या.
अहो ज्याच्यात तू कसं काय अडवू?
काय संविधान फाटलंय मग? चल चल
कोणी अडवलं? कोणी अडवलंय? कोणी अडवलंय?
ए!
कोणी अडवलं तुम्हाला?
चला या.
मी तुम्हाला कोणी अडवलंय? ऐका ना, तुम्ही मी मी तुम्हाला अडवलं? हा, मी कोणाला अडवलंय?
शांततेत चालू आहे ना, शांततेत चालू आहे ना.
अहो, जे त्यांची बाजू ती सांगतोय मी तुम्हाला.
तुम्ही आरडाओरडा करताय, तुम्ही तुमच्यामुळे आरडाओरडा होतोय.
मी बिलकुल मी बिलकुल बी आरडाओरड केलेला नाहीये.
हा या तुम्ही, या या इकडे.
तुम्ही ज्या पद्धतीने घेताय ना, ऐका ना, मी मी कुठेही येतो मग द्या ना मला.
नाही नाही तुम्ही इकडे या. नाही या तुम्ही, या या. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे ना, या या ना, प्रश्न विचारायचे तुम्हाला. संविधान फाडलंय ना, या या ना, या.
अहो, जे पोरं म्हणतात ना,
तुम्ही म्हणताय ना संविधान फाडलंय, या. तुम्हाला प्रश्नाची उत्तर देतो मी.
मी नाही म्हणत आहे.
चला, तुम्ही तुम्ही डिबेटच करू नका, तुम्ही या.
मी बिलकुल बी त्या व्हिडिओमध्ये पण म्हणतोय,
कुठलं संविधान फाडले ना आपण बघूया, या.
त्याच्यामध्ये पोरं म्हणतात त्याच्यात रेकॉर्डिंग आहे.
असू द्या ना मग, असू द्या ना, बघतो ना तुम्हाला.